पावसाळा संपत आला आणि ऑक्टोबर महिन्यातली उष्णता वाढू लागली की आपल्याला एक अनुभव येऊ लागतो. आपण दिवसा शांत बसलेला असताना आपल्या डोळे, कान, नाक, तोंड याभोवती अगदी लहान लहान किडे म्हणजे चिलटं घोंगावून हैराण करतात असा अनुभव तुम्हाला अनेकदा आला असेल. कितीही हाकललं तरी गुं गुं करीत डोळे आणि कानाभोवती पिंगा घालणाऱ्या ह्या चिलटांचा उपद्रव सगळीकडे वाढलेला दिसायला लागतो. सतत घोंगावणाऱ्या या चिलटांमुळे आपल्याला अगदी हैराण व्हायला होतं. या कीटकाला काही ठिकाणी घुंगरट केमरी असंही नाव आहे. घरातील सामान्य माशांची आणि फळांवर वाढणाऱ्या माशांच्या जातकुळीतलीच ही एक छोटीशी आवृत्ती. ही किंचित केसाळ आणि चपळ असतात. ती आपली अंडी संथ आणि साचलेल्या पाण्यावर घालतात. अंडी घातल्यापासून अठ्ठेचाळीस तासांच्या आत त्यावरील कवच फुटून त्यातून लार्वा बाहेर येऊ लागतात आणि नंतर सुमारे अठ्ठेचाळीस तासांनी ही चिलटं तयार होतात. ही चिलटं उडायला लागतात आणि अन्नासाठी इकडे तिकडे फिरत असतात आणि पुन्हा पुन्हा साठलेल्या पाण्यांवर येऊन हरघडी शेकडो अंडी घालत असतात. यांची भयंकर उत्पत्ती रहाट गाडग्यांप्रमाणे एकसारखी चाललेली असते. हे सर्व घडत असताना झटकन डोळ्यासमोर दिसेल अशा स्वरूपात नसतं, हे अगदी सूक्ष्म पद्धतीने चाललेलं असतं. आर्द्रता आणि जागोजागी साचणारा कचरा या गोष्टी त्यांची संख्या वाढवण्यासाठी कारणीभूत ठरतात. फ्रूट फ्लाय किंवा फलमक्षिका या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या कीटकांच्या जगभरात अनेक प्रजाती आहेत. खराब झालेली फळं, स्वयंपाकघरातील खरकटी भांडी, उरलेलं अन्न, गोड फळांच्या साली, उघडे दही दुधासारखे पदार्थ यावर ही चिलटं काही क्षणातच जेव्हा त्यांना या पदार्थांची उपस्थिती जाणवते तेव्हा ते या दिशेने येतात. दारे खिडक्यातून किंवा अगदी लहान फटीतूनही येतात. जनावरांच्या व मानवी डोळ्यामधील अश्रू ह्या चिलटांना आकर्षित होऊन डोळे, कान, नाक आणि तोंड यांच्याभोवती ही दिवसा घोंगावून हैराण करतात.
आपले डोळे, कान, नाक, ओठ सतत ओलसर असतात. त्यातून निघणाऱ्या कार्बन डायऑक्साईडकडे ते आकर्षित होतात आणि अंडी घालण्यासाठी त्यांना ओलाव्याची गरज असते. त्यामुळे चिलटं आपला चेहरा आणि डोळ्यांभोवती सतत घोंगावत असतात. यांना फ्रूट फ्लाईज किंवा व्हिनेगर फ्लाईज अशाही नावाने ओळखतात. ते फळांमध्ये आढळणाऱ्या शर्करायुक्त आणि आंबलेल्या पदार्थांकडे आकर्षित होतात. टांगलेल्या दोऱ्या, विजेच्या तारा, झाडाच्या वाळलेल्या फांद्या, निऑन साईन, विजेचे बल्ब, ट्यूब्स यावर ही चिलटं विश्रांती घेतात. विश्रांती काळात त्यावर विष्ठा सोडत असतात. त्यामुळे कालांतराने तिथे काळे चिकट डाग आपल्याला आढळून येतात. या चिलटांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी काही उपाय करता येतात. घरातील ओलाव्याच्या जागा कमी करणं, सॉसच्या बाटल्या उघडून बंद करताना त्यांची तोंड स्वच्छ पुसून घट्ट झाकण लावणं, खरकटं अन्न, रस काढलेल्या फळांच्या साली थोड्या वेळासाठी देखील घरात ठेवू नयेत. यासाठी घर होईल तितकं कोरडं आणि हवेशीर ठेवण्याचा प्रयत्न करावा. घरामध्ये हवा खेळती राहील याची काळजी घ्यायची. बाटल्या बॉटल ब्रश वापरून गरम पाण्याने साफ करायच्या. सांडलवण झाल्यास तात्काळ साफसफाई करायची. अशा प्रकारांच्या उपायांनी यांची संख्या आपल्याला कमी करता येते. गावाकडे काही ठिकाणी चिलटं झाली की तेलकट कागद किंवा बांधावरील शेर या झाडाची फांदी घरात अडकवली जाते. त्यावर ही चिलटं बसतात आणि मरतात असं सांगितलं जातं. पण शेर ही वनस्पती आता दुर्मिळ झाली आहे. स्वच्छता आणि अशा काही साध्या साध्या उपायांनी चिलटांचा उपद्रव कमी करता येऊ शकतो. मात्र त्यांचा उपद्रव पूर्णपणे कमी करण्याचा काही उपाय अजून तरी दिसत नाही. आर्द्रता कमी झाली आणि तापमान वाढ झाली की त्यांची संख्या कमी होण्याची शक्यता असते असं कीटक अभ्यासक सांगतात. असे हे निसर्गातले आपले सोबती आपल्या आजूबाजूला सतत असतात. त्यांची निरीक्षणं करणं म्हणजेच आपल्या अंगणापासून डोंगरापर्यंतचा निसर्ग जाणून घेणं आणि हाच तो निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंतचा. असे व्हिडिओ शहरातील प्रेक्षकांप्रमाणे ग्रामीण भागातील मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी जरूर शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.